नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी सरकार कटिबद्ध, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ग्वाही. माढा तालुक्यातील केवड, उंदरगाव, वाकाव या पूरग्रस्त भागातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांना दिवाळी किट व भाऊबीज भेट वाटप करताना राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलंय की सरकार पूरग्रस्तांचे संसार पुन्हा उभे करण्यासाठी कटिबद्ध असून नियमांच्या चौकटीत अडकून न पडता मदत पोहोचवली जात आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दिवाळी किट वाटप व भाऊबीज भेट वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना पालकमंत्री गोरे म्हणाले, स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वयंसेवक, ग्रामस्थ व प्रशासनानं धैर्यानं काम केले. मुख्यमंत्र्यांनी नियमांच्या पुढे जाऊन मदत जाहीर केली आहे. पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना दोन दिवसात मदत मिळेल. दिवाळीसाठी परिपूर्ण किट तयार करण्यात आले असून यात आवश्यक वस्तूंचा समावेश आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं साडी, पॅन्ट, शर्ट व किटचंही वाटप करण्यात आले. घरकुलासाठी जागा व वाळू उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू असून द्राक्ष बागांचे पंचनामेही करण्यात येणार आहे. राज्य शासनाकडून घरांसाठी एक लाख वीस हजार रुपये तर प्रधानमंत्री घरकुल योजनेतून दोन लाख पन्नास हजार रुपये देण्याचा प्रयत्न आहे. रस्ते, पूल दुरुस्ती, विद्युत पंपाचं पुनर्बांधणी, वीज बिल असणाऱ्या शेतकऱ्यांना मदत तसेच जमीन वाहून गेलेल्या शेतकऱ्यांचं पुनर्वसन करण्यासाठीही मुख्यमंत्र्यांशी चर्चा होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.